Big boss marathi season 6मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर काल झालेल्या भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊंनी विशाल आणि ओमकारला चांगलेच त्यांची शाळा घेतलेली आहे. ते घरामध्ये नेहमी भांडणं करताना बॉडी आणि दादागिरीची भाषा वापरत होते. तर आता ह्या टायमिंगला जी भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊंनी त्यांची चांगली क्लास घेतलेली आहे. सांगितले ही दादागिरी माझ्या घरामध्ये चालणार नाही, माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त भाऊगिरी चालणार आहे आणि मी हे कधीच खपवून घेणार नाही, असं बिग बॉसच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यामध्ये रितेशदादा बोलताना तुम्हाला इथे दिसलेलं आहे. रितेशदादा हे सुद्धा म्हणत होते की तुम्ही हे जे भाषा वापरतात, हे जे दादागिरी करतात, हे नाक्यावर असे दादागिरी करा, अशी दादागिरी माझ्या घरामध्ये मी बिलकुल खपवून घेणार नाही. आणि त्यांना ही लास्ट वॉर्निंग देताना तुम्हाला रितेशदादा दिसलेले असेल. आणि अशा जे क्लास घेतलेले आहे त्यामध्ये ओमकार आणि विशालचे बोलतीच बंद केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि असे छान छान अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye, thank you.